राज्याचे सन्माननीय कृषी मंत्री नामदार माणिकरावजी कोकाटे साहेबांचा सन्मान व्यासपीठावर संपन्न होईल. आपलं सहर्ष स्वागत.
महाराष्ट्र राज्याच्या शेतकरी हिताय कायम कर्तव्यदक्ष असणारे सन्मान्य कृषी मंत्री नामदार श्री माणिकराव कोकाटे साहेब यांचाही सन्मान महिला आयोगाच्या वतीने करतील सन्मान्य रुपालीताई चाकणकर. वारी सदृश्य अतिशय देखणं आणि सदृश्य असं हे प्रतीक देऊन आपण त्यांचा सन्मान करावा. रुपालीताई चाकणकर. ज्ञानाचं प्रतीक ज्ञानेश्वरी, उपर्ण तुळस, राज्य आयोगाची यशोगाथा उजेड वाटा देऊन कृषी महोदयांचं कृषी मंत्री महोदयांचा सन्मान या ठिकाणी संपन्न झालाय. सन्मान्य रुपालीताई चाकणकर यांच्या शुभ हस्ते.
यानंतर सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री सन्माननीय नामदार श्री प्रकाशजी आबिटकर साहेबांचा सन्मान व्यासपीठावर संपन्न होईल. आदरणीय खासदार धैर्यशील दादा मोहिते पाटील साहेबांचा सन्मान व्यासपीठावर संपन्न होतोय.
सन्मान्य खासदार धैर्यशील मोहिते पाटील साहेब यांचाही सन्मान करतील सन्मान्य महिला आयोग अध्यक्षा रुपालीताई चाकणकर. शिक्षण मंत्री ॲडव्होकेट.
यानंतर राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा सन्माननीय नामदार रुपालीताई चाकणकर यांचा सन्मान सन्माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील मॅडम आपण करावा अशी मी आपल्याला विनंती करते. आणि या सन्मानानंतर व्यासपीठावर उपस्थित असलेल्या इतर सर्व मान्यवरांचा आम्ही शब्द सुमनानं आदरपूर्वक, आनंदपूर्वक सहर्ष स्वागत करतो आहोत. सन्माननीय रुपालीताई चाकणकर मॅडम यांचा सन्मान स्मिता पाटील मॅडम करतील. आणि यानंतर निर्मल दिंडी हे जे गेली दोन दशकं अतिशय उत्साहानं आपण साजरे करत असतो, त्याचा समारोप सोहळा सादर करत असताना या सर्व कार्यक्रमाचा उद्देश आपण प्रास्ताविकेतून जाणून घेणार आहोत. मी विनंती करते जिल्हा परिषद सोलापूरचे सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय श्री कुलदीपजी जंगम साहेब आपल्याला आपण प्रास्ताविक सादर करावे.
आषाढी वारी सोळा दोन हजार पंचवीस निर्मल वारी दिंडी समारोप कार्यक्रमाला उपस्थित महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस सर, तसेच आपले सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे सर, पंकज भुयार सर, माणिकराव कोकाटे सर, इतर मान्यवर आणि माझ्या समोर बसलेले सर्व अधिकारी कर्मचारी, अ, सर्वांना आजच्या ह्या कार्यक्रमामध्ये स्वागत. प्रत्येक वर्षी आपण अ, आषाढी वारी कार्यक्रमासोबत अ, निर्मल दिंडी या कार्यक्रम राबवतो सोलापूर जिल्हा परिषद मार्फत. या वर्षी पण अत्यंत चांगल्या पद्धतीने आपण निर्मल वारीचा कार्यक्रम अ, यशस्वी केलेला आहे. सर, मी आपल्याला सांगू इच्छितो की यावर्षी सोलापूर जिल्ह्यामध्ये निर्मल वारी कार्यक्रमाअंतर्गत जवळपास अकरा हजार टॉयलेट्स आपण उभे केलेले आहेत, स्वच्छ टॉयलेट्स. त्याचसोबतच मागच्या वर्षीच्या तुलनेत मागच्या वर्षी जवळपास हजार आपले महिला स्नानगृह होतं, यावर्षी दोन हजार दोनशे पंचवीस महिला स्नानगृह उभे केलेले आहे. त्याचप्रमाणे हिरकणी कक्ष आपण एकशे पंचावन्न हिरकणी कक्ष उभं केले करण्यात आलेले आहेत, ज्याच्यामध्ये प्रत्येक महिलांना ते गोपनीय कक्ष स्तनदा मातांसाठी, तसेच सॅनिटरी पॅड वेंडिंग मशीन आणि इन्सिनरेटर मशीन आणि मुलांसाठी खेळणी वस्तू आणि हे सगळे सुविधा आपण उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. पालखी येण्यापूर्वी आणि पालखी वारी झाल्यानंतरची स्वच्छता हे आपले जिल्हा परिषद मार्फत खूप प्राधान्यप्रमाणे आपण केलेली आहे. आता पण जवळपास बाराशे छत्तीस कर्मचाऱ्यांना आम्ही नेमून दिल नेमण्यात आलेली आहे, जेणेकरून पालखी निघाल्यानंतर पण वारी आणि पालखी तळावर जे स्वच्छता आहे ते खूप यशस्वीरित्या पूर्ण जिल्हा परिषद यंत्र यंत्रणेने यशस्वीरित्या पार पाडण्यात आलेली आहे. असं मी माझा दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनपूर्वक धन्यवाद. यानंतर सर्व सर्वे स्वच्छ सर्वेक्षण ग्रामीण दोन हजार पंचवीस चा लोगो अनावरण सोहळा व्यासपीठावर संपन्न होईल. मान्यवरांना विनंती करते, स्वच्छ सर्वेक्षण ग्रामीण दोन हजार पंचवीसच्या लोगोचा आपण अनावरण करावं. असं म्हणतात, जिथे स्वच्छतेचा ध्यास तिथे देवाचा वास. विठू माऊलीच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पुण्यभूमीमध्ये लाखो भाविक वारकरी जेव्हा विठू माऊलीच्या दर्शनासाठी येत असतात, ते येताना आणि ते आपल्या विठू माऊलीचं दर्शन झाल्यानंतर जेव्हा मार्गस्थ होतात, त्यानंतर स्वच्छतेचं धोरण आपण जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, लोकसहभागाच्या माध्यमातून करत असतो. आणि स्वच्छ सर्वेक्षण ग्रामीण दोन हजार पंचवीस चा लोगो अनावरण आपण व्यासपीठावर मान्यवरांच्या शुभ हस्ते करतो आहोत.
मनपूर्वक धन्यवाद. मान्यवरांना स्थानापन्न होण्याची विनंती करते. यानंतर निर्मल वारीचं माहितीपट असणारं सादरीकरण होणार आहे. एलईडी वर आपण सर्वजण निर्मल वारीचा माहितीपट पाहू शकतोय.
पंढरपूरची आषाढी वारी म्हणजे फक्त एक यात्रा नाही, तर तो श्रद्धेचा व भक्तीचा मार्ग आहे. दरवर्षी आषाढी एकादशीच्या निमित्तानं लाखो वारकरी हातात भगवा पताका व मुखात रामकृष्ण हरीचा गजर करत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून पंढरपूरच्या दिशेने पायी निघतात. सर्व संतांच्या पालख्या वारकऱ्यांच्या प्रेमाच्या साथीत विठोबाच्या दर्शनासाठी पुढे सरसावतात. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या भाविक भक्तांना सेवा देण्यासाठी तत्पर असलेले महाराष्ट्र शासनाचे सर्व विभाग अगदी झोकून देऊन काम करत आहेत. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी वारकऱ्याच्या दृष्टिकोनातून वारी सुखकर होण्यासाठी नियोजन बैठका व दौरे करून सर्व प्रशासकीय विभागांना उचित सूचना वेळोवेळी केलेल्या आहेत. राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री श्री जयकुमार गोरे यांनी यंदाच्या आषाढी यात्रेला आगळे वेगळे स्वरूप देण्यासाठी जिल्हा प्रशासनासह परिपूर्ण नियोजन केलेले आहे. त्यांनी पुणे येथे निर्मल दिंडीचा शुभारंभ करून देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांचा स्वच्छतेचा संकल्प प्रत्यक्षात साकार केला आहे. याच निर्मल वारीची सुरुवात आषाढी यात्रेपूर्वी पंढरपूर नगरीमध्ये स्वच्छता दूत, सर्व प्रशासकीय विभाग व नगरवासीय यांच्यासह महास्वच्छता अभियान राबवून करण्यात आली. संतांच्या पालख्या पंढरीकडे मार्गस्थ होताना वारकरी बंधू भगिनींसोबत संवाद साधून त्यांच्या अडीअडचणीची माहिती घेण्यात आली. जिल्हा परिषदेमार्फत उभारण्यात आलेल्या एकशे तीन मुख्यमंत्री वारकरी सुविधा केंद्रात चार हजार सहाशे शौचालये, दोनशे अकरा पाण्याचे टँकर, महिलांसाठी दोन हजार दोनशे पंचवीस स्वतंत्र स्नानगृहे, एकशे पंचावन्न कक्ष, मोबाईल चार्जिंग पॉइंट, व्हॅन, चारशे फूट मसाजर तसेच एकशे एकवीस आरोग्य दूत अँब्युलन्स यांचे नियोजन जिल्हाधिकारी श्री कुमार आशीर्वाद व मुख्य कार्यकारी अधिकारी श्री कुलदीप जंगम यांच्या मार्गदर्शनात केले आहे. पावसापासून संरक्षण होण्यासाठी तयार करण्यात आलेल्या भव्य जर्मन हँगरच्या मंडपामध्ये लाखो भाविक रात्रीच्या विसाव्याला निवांत झोपलेले होते. त्याचप्रमाणे फूट मसाजरमुळे त्यांच्या थकलेल्या पायांना काही अंशी आराम देण्याचा प्रयत्न प्रशासनाने केलेला आहे. अवघा रंग एक झाला या उक्तीप्रमाणे वारकऱ्यांचा समवेत टाळ मृदुंगाच्या गजरात अधिकारी आणि कर्मचारी एकरूप झालेले होते. निर्मलवारीमध्ये शौचालयांचे महत्व अनन्यसाधारण असल्यामुळे त्यांची संख्या, स्वच्छता व दर्जा वाढवण्यासाठी विशेष लक्ष देण्यात आले.
टँकर भरण्याच्या फलकांमुळे वारकऱ्यांच्या टँकरचे योग्य नियोजन करण्यात आले. पालखीपूर्वी व पालखीनंतर एक हजार दोनशे छत्तीस स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या मदतीने स्वच्छता केल्यामुळे पालखी मार्गावर निर्मल वातावरण राखण्यास मदत झालेली आहे.
कृष्ण हरी. ही वारी करत असताना चार वर्ष झाले मी वारी करते, पण असली व्यवस्था कधी बी दिसली नाही. आंघोळीची व्यवस्था भरपूर केलेली आहे, संडास बाथरूमची व्यवस्था भरपूर केलेली आहे आणि परत ती निशाण सुद्धा पायाला लावल्यावर आनंद वाटला, खूप खूप आनंद वाटला आम्हाला. आणि किती वर्ष जिंदगी आहे तो आपण आपल्याला वारीला यावं असं अपेक्षा व्हायची. आधी लय भांडण होत होती आमची, साऱ्या महिलांना आनंद झाला.
नामदेव काष्टे, राहणार परभणी जिल्हा. बारा वर्षातून वारीमध्ये येतो. यावर्षी मुख्यमंत्र्यांनी चांगली सोय केली कृषीने असं वाटतं. म्हणजे संडासची सोय, तात्पुरतं शेड, ते व्यायामाचं मसाजचं, महिलासाठी आंघोळीसाठी सुविधा चांगली पुरवली जिल्हा परिषदेतर्फे. आणि सुविधा केल्याबद्दल धन्यवाद. मुख्यमंत्री वारकरी सुविधा केंद्राच्या समोर आम्ही थांबलो तिथं. चांगलं वाटलं जरा, सोय चांगली झाली यावर्षी मुख्यमंत्री. बारा वर्षात पहिलेच वर्ष असं आहे की वारकरी चांगली सेवा कार्य केली म्हणून.
माझी पहिलीच वारी आहे. वारीत मी पहिल्यांदा आल्यानंतर पाय हे तर दुखणार, कारण सवय आपल्याला नाहीये. ही मशीन इतकी उत्कृष्ट आणि चांगली आणि ह्या मशीनी जे दिलेल्या आहेत नरेंद्र मोदीजी आणि देवेंद्रजी, मी म्हणतो यांना दीर्घ आयुष्य प्राप्त व्हावं आणि अशीच जनतेची वारकऱ्याची सेवा करण्याची त्यांना प्रेरणा मिळावी. आणि.